नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता स्वागत करते आजच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. छोटा जरी व्हिडिओ असला तरी माहिती ही महत्त्वाची आहे. तर प्रिन्सेस कटची कटोरी जोडायची कशी आणि जर जोडल्यानंतर कटोरीला पफ का येत नाही ते ते बघणार आहोत आपण. तर कटोरी जोडायचं व्यवस्थित बघून घ्या आणि पफ का येत नाही तेही सांगते मी व्हिडिओ या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ छोटाच असणार आहे पण युजफुल असणार आहे. तर बघा, साईडचा भाग म्हणजे दोघी साईडचे भाग दोघीही साईडचे भाग आणि दोघी कटोरीचे भाग आपण तयार करून घेतलेले आहेत. तर प्रिन्सेस कट आहे तर त्याची कटोरी जोडताना व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे की कटोरी व्यवस्थित जसा आकार आहे तशीच जोडली गेली पाहिजे, तरच आपल्या कटोरीला हा व्यवस्थित पफ येतो, नाहीतर कटोरी ही चिपटी होत असते. चपटी झाल्यानंतर कटोरीला व्यवस्थित पफ येत नाही. तर बघून घ्या कसं जोडायचं आहे. तर हा सरळ भाग, साईडचा भाग वरती सरळ बाजू आहे आणि ही कटोरीच्या भागाची ही उलटी बाजू आहे, म्हणजे अस्तरची बाजू वरती आलेली आहे. तर व्यवस्थित तुम्हाला जर इकडून जोडायचं असेल तर तुम्ही असं ठेवू शकता. दोघीही साईडनी जोडलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मी एक भाग इकडच्या साईडने जोडून दाखवणार आहे आणि एक भाग तिकडच्या साईडने जोडून दाखवणार आहे. तर अर्धा इंच इकडच्या साईडने, अर्धा किंवा पाव इंच इकडे मार्जिन सोडायचं आहे आणि मग कटोरी जोडायला स्टार्ट करायची आहे. तर कटोरी जोडताना व्यवस्थित जसा कटोरीचा हा आकार आपण कट केलेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला कटोरी ही जोडून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला एक कटोरी आधी जोडून दाखवते. तर कटोरी जोडून घेतलेली आहे, बघू शकता छान अशा आकारात कटोरी जोडली गेलेली आहे. त्याच्यावरती आपल्याला दाब टीप टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता इकडच्याही साईडनी जास्त झालेलं नाही आणि खालच्याही साईडनी जास्त झालेलं नाहीये. तर मी एक दाब टीप टाकून घेते. तर हे बघा, कटोरीला खूप छान असा पफ आलेला आहे. जर तुमची ही कटोरी जोडून झाली असेल तरीही सुद्धा पफ येत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर इथे एक टक्स देऊन घ्यायचा आहे. तर याचं सेंटर काढायचं आहे, म्हणजे आपण इकडची साईड आहे तर ती काच बटन पट्टीची आहे आणि इकडची साईड आहे तर ती आपली फिटिंगची आहे, म्हणजे आपले जे काखेत जी फिटिंग येत असते त्याची आहे. तर याचं सेंटर काढायचं आहे. हे बघा, खूप असा छान असा पफ आलेला आहे. कप्स टाकायची गरज येत नाही असे, जर असं व्यवस्थित स्टिच केलं तर.
पूर्ण पफ आलेला आहे कटोरीला. तर बघू शकता खूप छान अशी कटोरीचा पफ आलेला आहे. तर या बारीक बारीक गोष्टी जर लक्षात घेतल्या तर तुमचीही कटोरी ही चिपटी होणार नाही, व्यवस्थित असा पफ येईल आणि मस्त ब्लाऊज बसेल. तर मी दुसऱ्या साईडचंही तुम्हाला हे साईडला ठेवून देते, दुसऱ्या साईडचंही जोडून दाखवते. तर ते आपल्याला सरळ बाजू ठेवून जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आता आपण इकडच्या साईडनी जोडलं होतं, म्हणजे आर्मोलच्या साईडनी जोडलं होतं, तर मी इकडच्याही साईडनी तुम्हाला जोडून दाखवते खालच्या साईडनी. आता आपल्याला हे असं ठेवायचं आहे. जर दोघी भाग सारखेच ठेवले तर व्यवस्थित आकार जसा आहे तसंच जोडायचं आहे, जेणेकरून आपलं हे कुठेही कमी जास्त होत नाही, साईडचा भागही होत नाही आणि कटोरीचा कटिंग परफेक्ट करायची आणि स्टिचिंगही प-, तेवढीच परफेक्ट केली तर व्यवस्थित असं ब्लाऊज स्टिच होतं. तर मी तुम्हाला एक टिप टाकून दाखवते एक. बघा इकडच्याही साईडनी व्यवस्थित असा पफ आलेला आहे. तर इकडेही आणि इकडेही बघू शकता थोडं सुद्धा किंचित सुद्धा जास्त कमी झालेलं नाहीये, परफेक्ट असं आलेलं आहे. तर मी इकडच्या साईडनी यालाही टक्स देऊन घेते. इथे टक्स दिल्याने आपले पफ हा याच्यापेक्षा जास्त उठ-, उठून दिसतो. हे बघा दोघीही पफ हे सेम आलेले आहेत, छान असे पफ आलेले आहेत. याच्यात कप्स टाकायची काहीच गरज नाही, प्रिन्सेस कटलाच एवढा पफ आलेला आहे. तर कसा वाटला कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी नवनवीन असेच व्हिडिओ टाकणार आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.